तर नमस्कार मित्रांनो, आज काम बुडवून साक्षीनं मला कळंबला लावलं होतं आणि कळंबहून काय काय आणलंय हे बघा. लय मोठं आणायला लावलं तिने, काय काय आणलंय ते मी तुम्हाला दाखवणार आहे घरी गेल्यावर. साक्षीनं मला कामाला जायचं होतं पण कामाला जाऊ दिलं नाही आणि काम बुडवून मला तिकडं कळंबला लावलं. बघा ना, कळंबला एवढं वजन आणलंय. आता मी जायलोय घरी. आता तिची आवडत्या वस्तू वस्तू घेतल्यात, काय काय आहे काय काय नाही तुम्हाला घरी दाखवणार आहे. पण काय आहे तुम्ही बी ओळखा बरं, साक्षीनं काय सांगितलंय काय नाही. एवढं काम सोडून मला तिनं कळंबला लावलं, ती पण थोडा लांब. काय आहे ती तुम्ही सांगा मला, ही काय असन आणि ही तर लय वजन आहे, ही तर काय आहे ते तुम्ही सांगा. आता मी घरी जातोय, मला कामाला सुद्धा जाऊ दिलं नाही तिनं काम. म्हणजे आता घरी जातो आम्ही आणि मला थांबा बसा येणं झालं या. आता जाऊ द्या, जाऊ द्या सर. मित्रांनो, सकाळपासून मी तिकडेच गेलतो, साक्षीनं लावलं म्हणून. त्याच्यात काय असं नाही सांगा बरं तुम्ही, तुम्हाला जर ओळखू आलं तर सांगा काय आहे काय नाही या पिशवीमध्ये. आणि मी सकाळी इथून लय लवकर गेलतो, म्हणजे 9:30 वाजता गेलो असेल इथून कळंबला. आणि आता जायला मी साक्षीकडं. आता म्हणले जावंच लागतंय, आणावंच लागतंय, लय दिवसांना मी खाल्लं नाही आणि असं केलं नाही, म्हणून काय काय आणलंय तुम्ही ओळखा आणि मला कमेंटमध्ये सांगा काय असेल याच्यामध्ये पिशवीमध्ये. तुम्ही जर ओळखलं तर तुम्हाला मी रिप्लाय देतो, म्हणजे काय आहे काय नाही तुम्ही ओळखा. म्हणजे साक्षीची आवडती वस्तू ही काय आहे सांगा मला. एवढ्या लांब जायचं कारण म्हणजे फक्त साक्षीने लावलं आणि आता म्हणजे काम पण माझं बुडविलं. आता जातो आणि डायरेक्ट तिला देतो. हे चिक्कू पिल्लूसाठी आणलंय, हे चिक्कू पिल्लूसाठी आणि ही पण चिक्कू पिल्लूसाठी, पण ही साक्षीला नाही जमणार खायला आता, त्याच्यामुळे जायलोय. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. मी आता घरी जातोय, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय नाही. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, घर आलेलं आहे आमचं आणि माझ्या हातात विषय आहे. साक्षी तर दारात तर दिसायला लागली बसलेली, बघा इथंच बसलेली आहे. ह्यानं काम बुडून मला कळंबला लावलंय खायला आणाय. होय, वाट बघत बसली होती काय माझी?
काय काय आणलं?
खायला वाट बघत बसली होती. तू जेवढं सांगितलं, तू जेवढं जेवढं सांगितलं तेवढं तेवढं आणलंय.
मग वाट बघत बसलेले. हम्म.
इथं वाटच बघत बसली काय रस्त्यावर, कवा येतोय आणि कवा नाही.
हा. किती वाज झालं, सकाळी गेलेले आहोत, 2-3 वाजले आता.
हा, जेवली का नाही मग?
नाही जेवले.
हा,
द्या इकडं मला ते खायचंय.
ठीक आहे.
हा थांबा, वजन आहे. चिकू पिलू कुठे गेले?
झोपले झोपले लेकरं बी वाट बघू बघू तुमचे.
झोपले का?
हम्म.
आणि तू फक्त वाट बघत बसली?
हम्म.
तू नाहीस का झोपली?
मला झोपच येत नाही.
नाही.
जेवल्याशिवाय कसं येईन झोप?
हा, हे आईचा चष्मा आणलाय हो काय?
हा
हा, हे आईचा चष्मा ह्या पोरीनं काम करून मला लावलं इकडं खायला नाही. हा.
शेप आणलं.
हा, शेप सांगितले होते मग तू शेप आणि त्याच्यात नारळ पाणी आणले दोन. तुला वडापाव खायचे ना, तुला नाही आणलेले.
वडापाव का?
हा, तुला नाही ते आणले चिकू पिलूला, तुला जमत नाही वडापाव. ही घरची भाकर, ती शेप आणि नारळ पाणी प्यायचं. काय म्हणतोय?
दोन दोन.
हा, अजून आणतो ना ती संपली की.
उद्या एक प्यायचं, आज एक प्यायचं.
हा, आज.
उद्या एक आज एक.
हा,
सकाळी सकाळी प्यायचं.
झाला का समाधान?
हो.
हा, काम बोलून मला जाऊ दिलं नाही काय?
गोड आणलं नाही का काय?
गोड ना तर ती शेप आंबट आहेत का? होय,
लाडू फिडू आणायचे, पेढे. हा.
मग सांगा काय झालं सकाळी?
मनाने कळत नाही तुम्हाला.
काय बोलतीस, मला एवढं सांगितलंस ना.
चला खाऊ.
अरे वडापाव खाऊ का?
का?
हा, वडापाव नसतं खाऊ किर्याक.
काय नसते तुम्ही म्हणजे खावा वडापाव, मला नसतं नारळ पाणी का?
अगं ती खाऊ नसतं या.
काय होतंय?
खरे मला काय काय भाकर भाजी खा की आणि ती शेप ही खा ना. वडापाव चिकू पिल्लू आणली तर.
एवढे मोठे खातेत का लेकरं?
तुला बी आणली तर, पण खाऊ नसेल तू.
खाणार खाणार.
वाटत बघत बसली लगेच रस्त्यावर का येतं का, मला माहितीच होतं ही पोरगी वाटत बघत बसली असेल का नाही. जाऊ तर दोन चार फोन लावले, म्हणाली का येता का येता.
स्वेटर आणलं नाही का?
हा, स्वीटर ध्यानातच नाही राहिलं.
ध्यानातच नाही राहिलं.
आ फोनवर तेवढं सांगा येते, स्वेटरचं सांगाय नाही आलं फोनवर.
जाताना सांगितलं नव्हतं.
कवा दात म्हणजे काय काय माहिती ध्यानात तू आहे का नंबर एक?
खावा द्यायचं का?
म्हणजे मला बी एखादा.
भाभीला बोलव.
आबीला बोलव. अब्बी कुठे गेला?
हाच तिकडं.
अरे अब्बी, इकडे ये वडापाव खाय.
मिरच्या आणला का नाही?
तेवढं मला नाही माहिती. मिरची आणि हिन, कांदा पुन्हा म्हणशील.
नाही आणलं वाटतं.
कांदा म्हणशील, तुझा नाही भरवसा.
नाही आणलं आणलं.
हम्म? पुन्हा म्हणशील कांदा आणलाय का नाही, मला नको.
खायचं का तुम्हाला?
नारळ पाणी एक प्यायचं आता, उद्या एक प्यायचं, अजून आणतो बरं का परवा दिवशी. चिकू पिलं वेळ उठवा की.
आता झोपलाय तो तुला चिकू.
आता झोपला? उठते काय बरं आहे का?
टाका त्या मांडीला जरा.
टाकलं.
तुला वाढायची वड्याची भाजी जेवायची तुला?
वाडा हा पोरगीचा खात्याचा वडापाव नक्की.
मिरच्या खाऊ नको, पुन्हा पोटात कळ येईल म्हणते मिसळ.
मिरच्या खाऊ नको.
खाऊ वाटते हो.
मिरची का? भाजी भाकर जास्त खायची, ती एकच खा वडापाव. वडापाव चांगलं नसतंय. ही ही हे खायचे फळ खायचे, फळ फळ चांगले असेल. वडापाव आणि वरचं तुला खाया द्यावं. वडापाव, कुरकुरे हे असलं खायचं नाही का दररोज.
ही शेंगदाण्याची चपाती पोळी खायची का तुला दादा?
का ना?
शेंगदाण्याची पोळी
शेंगदाण्याची पोळी दिली आई. हिला नाही का दिली? तुला खायची?
खाल्ली तिनं मगच.
तुला वडापाव द्यायचा नाही का?
तिला गोड नाही आवडत.
खाऊ.
पिलू.
अय पिल्लू.
तिला कोशीच्या इकडे गेलाय.
कोण? अय अब्बी, चला तुम्ही जेव की.
मी खाते.
वडापाव खाती?
ठेचा द्यायचा थोडा.
वडापाव नसतं का चांगला? पागल.
ठेचा देऊ दादा तुला मला?
वडापाव खायला चांगला नसतं, पोटामध्ये बा हाया.
ठेचा पण थोडा.
हम्म.
ठेचा.
बाळाला वडापाव आवडतोय.
ते पाव ना ही पोटात इथं बडबडती होत असते.
हे आणलंय की शेप आणत ना, 1 किलो शेप दोन.
थांबा, पिल्लूला बोलते.
बोला.
आबीला पण बोलव.
लवकर या. हा ए पिल्लू. हाय का? काकूला द्या एखादा वडापाव.
मध्ये आहेत लांब.
काकूला दे एखादा वडापाव. हम्म.
तुटलेला कशाला दे.
म्हणून दुसरा दे. दुसरा दे की.
डबले सगळे.
जा बोलले, आला का पिल्लू?
नाही आला. आपाला दिले.
बोला मग लवकर.